नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचे 20 प्रभावी नियम. जर तुम्हाला कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करायचे असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक नियमाची महत्त्वता समजून घ्या. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चांगले संवाद कौशल विकसित करा. कोणाशीही बोलताना स्पष्ट, समर्पक आणि आदराने बोलायला शिका. इतरांच्या भावनांचा आदर करा. लोकांच्या भावनांना समजून घ्या आणि त्यांचा आदर करा. स्मित ठेवा. चेहऱ्यावर नेहमी स्मित ठेवा. हे लोकांना आकर्षित करण्याचा एक सोपा मार्ग आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नेहमी सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक ऊर्जा पसरवा. आत्मविश्वास वाढवा. आपल्यावर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने वागा. इतरांना आदर द्या. प्रत्येकाला आदराने वागवा. त्यांची मते ऐका आणि त्यांना महत्त्व द्या. चांगला श्रोता बना. लोकांचे म्हणणे ऐका, त्यांचे विचार समजून घ्या आणि त्यांच्याशी संवाद साधा. इतरांची मदत करा. नेहमी इतरांना मदत करण्यास तयार राहा. हे आपल्याला प्रिय बनवते. आपल्या विशेष गुणांचा वापर करा. आपल्या खास कौशल्याचा वापर करून लोकांना प्रभावित करा. चांगली आणि योग्य पोशाख करा. आपला पोशाख स्वच्छ आणि योग्य असावा. यामुळे लोकांवर आपली चांगली छाप पडते. सामाजिक होणे. अधिकाधिक लोकांशी संवाद साधा. सोशल मीडिया आणि इतर साधनांचा वापर करा. आपल्या आवडीनिवडी शेअर करा. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टीबद्दल लोकांना सांगा आणि त्यांच्याशी चर्चा करा.
आदर आणि सौजन्य दाखवा. लोकांशी वागताना नेहमी आदर आणि सौजन्य दाखवा. विनम्र रहा. आपल्या यशामुळे गर्विष्ठ होऊ नका. विनम्र राहा. प्रामाणिक राहा. आपल्या कामात प्रामाणिकपणा आणि समर्पण दाखवा. मदत स्वीकारा आणि द्या. गरज पडल्यास मदत स्वीकारा आणि इतरांनाही मदत करा. आपल्या शरीरभाषेची काळजी घ्या. शरीरभाषा सकारात्मक आणि आत्मविश्वासपूर्ण असावी. सर्वांसोबत समान वागा. भेदभाव न करता सर्वांशी समान वागा. शिकण्याची तयारी ठेवा. नवीन नवीन गोष्टी शिकण्यास तयार राहा आणि इतरांनाही शिकवा. सतत सुधारणा करा. स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. हे आपल्याला अधिक आकर्षक बनवते. तर मित्रांनो, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. आम्ही लवकरच नवीन आणि रोमांचक विषयावर परत येऊ. मित्रांनो, पुढील व्हिडिओपर्यंत खुश रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.